आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये अनेक सुंदर आणि अगदी इफेक्टिव्ह अशी काही औषध आहेत आणि त्यातलंच एक म्हणजे कुंकुमादी तैलम्. यामध्ये कमळ, वाळा, मंजिष्ठा, चंदन अशी अनेक औषधं आहेत, मोठ्या प्रमाणात दूध आणि सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे शुद्ध दर्जाचं केशर. हे आहे अर्हम कुंकुमादी ब्युटी ऑइल. हे आपण उच्च दर्जाची औषधं वापरून बनवतो. यामध्ये कुठलेही प्रिझर्वेटिव्ह, कृत्रिम सुगंध वापरले जात नाहीत. आणि त्याचे फायदे काय, तर सुरकुत्या कमी करणं, हायपर पिगमेंटेशन, वांग किंवा काळपट डाग कमी करण्यासाठी, डोळ्यांखालची काळी वर्तुळं कमी करण्यासाठी, शिवाय अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल असल्यामुळे वारंवार होणारे पिंपल्स त्यासाठी, जर चेहऱ्याची त्वचा निस्तेज आणि कोरडी झाली असेल तर त्याला एक चमक आणि ग्लो देण्यासाठी रोज रात्री झोपण्यापूर्वी 4 ते 5 थेंब कुंकुमादी तेल हातावर घेऊन हलक्या हाताने चेहऱ्यावर मसाज करावा आणि रात्रभर तसंच राहू द्यावं.